लोकनेते अशोक साबळे दादा यांच्या नवव्या स्मृतिदिनानिमित्त भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली आहे. “माणसाने माणसाची हीच आमुची प्रार्थना” या हृदयाला भिडणाऱ्या स्वरांनी वातावरण भारावून गेलं आणि सर्वांच्याच डोळ्यात अश्रू दाटून आले. लोकनेते स्वर्गीय अशोकदादा साबळे यांच्या नवव्या स्मृतिदिनानिमित्त माणगाव येथे आयोजित कार्यक्रमात भावनिक वातावरणात हा कार्यक्रम पार पडलाय. बुधवारी 29 ऑक्टोबर रोजी सकाळी 9:30 वाजता अशोकदादा साबळे विद्यालय परिसरातील स्मारकस्थळी त्यांच्या पुतळ्याला konkan विभागीय मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष व ज्येष्ठ पत्रकार मिलिंद अष्टीवरकर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळेस दादा यांच्या कार्याच्या आठवणींनी सारा परिसर भावनांनी ओथंबून गेला. स्मृती सभेमध्ये उपस्थित मान्यवरांनी दादांच्या कार्याचा गौरव करत त्यांच्या समाजसेवेच्या प्रवासाला सलाम केलाय. मिलिंद अष्टीवरकर यांनी आपल्या भाषणात रोहा शहरातील दादांच्या सामाजिक कार्याचा उल्लेख करत असं सांगितलंय की, 1989मध्ये रोहा शहर महापुरात वाहून गेलं, पण दादांनी त्या काळामध्ये सहकाऱ्यांसह स्वतः पुढाकार घेतला आणि पाण्यात बुडालेली बाजारपेठ साफ करून व्यापाऱ्यांना, नागरिकांना नवसंजीवनी दिली. अश्रू ढाळणाऱ्यांच्या डोळ्यात आशेचा किरण दाखवला. सभेमध्ये निलेश शेठ, रत्नाकर उभारे, सचिन बोंबले, पत्रकार रवींद्र कुवेसकर, श्रीधर अधिकारी, पुणे येथील नगरसेविका यांनी दादासाहेब साबळे यांच्या आठवणींना उजाळा दिलाय. सर्वांनी अशोकदादांच्या आठवणींना उजाळा देत त्यांच्या कर्तृत्वाचं या ठिकाणी भावपूर्ण स्मरण देखील केलंय.